चला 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 जत्रेला चला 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 जत्रेला चला.
अरे पण ही जत्रा आहे तरी कशाची?
जत्रा आहे खेळांची.
नाही.
जत्रा आहे देवांची.
नाही.
जत्रा आहे पुस्तकांची.
नाही.
जत्रा आहे वर्गाची.
नाही.
मग जत्रा आहे तरी कशाची?
मी सांगतो मी सांगतो. ही जत्रा नाही हा उत्सव आहे. आणि हा उत्सव आपल्या मातृभाषेचा अभिजात दर्जा मिळालेल्या मातृभाषेचा आहे.
हो हो. अरे थांबा थांबा तुम्ही असं का करताय? आम्हा मला सांगा.
तुम्ही आमच्या राज्यात कोण नवीन आले आहात?
आम्ही इंग्लंडवरून आलो आहोत.
हे सगळे काही बोलत का नाही?
हे माझे बॉस आहे.
तुम्ही का काही बोलत का नाही?
मी सांगतो ह्यांना आहे ना फक्त मराठी समजते पण बोला येत नाही.
मग हे कोणती भाषा बोलतात?
हे इंग्रज इंग्रजी बोलतात. What are they saying? This saying who are you?
म्हणजे काय?
म्हणजे तुम्ही कोण आहात?
तुम्ही कोण आहात?
I am I am from England. I come to India for business.
म्हणजे काय?
म्हणजे हे बोलत आहेत की मी इंग्लंडवरून भारतात व्यापार करण्यासाठी आलो आहोत.
तुम्हाला इथे व्यापार करायचा असेल तर मराठी भाषा लागेल.
But I can't say Marathi.
म्हणजे काय?
ते बोलतात की मला मराठी बोलता येत नाही.
मराठी बोलता येत नाही तर प्रयत्न करा.
Okay I I try to speak Marathi.
धन्यवाद.
Welcome.
नमस्कार मित्रांनो आज मराठी राजभाषा दिनानिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.